सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर आप्पा सोनवणे यांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रभाकर आप्पा सोनवणे यांना आदिवासी भागांसह मतदारसंघातील ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे व गावोगावी फुलांचा वर्षाव, महिलांकडून औक्षण व फटाक्यांच्या आतिषबाजीने जल्लोषात स्वागत होत आहे व विकास फक्त बॅनरवर दिसत आहे, प्रत्यक्ष विकास काम आजपर्यंत झाले नाही असे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष म्हणत पसरला आहे व दहशतयुक्त वातावरणामध्ये मतदारसंघातील मतदार राजा राहत आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार प्रभाकर आप्पा गोटू सोनवणे हे साधे आणि सरळ व्यक्तिमत्व असलेले आप्पा आज लोकांच्या भेटीगाठीसाठी घेऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. यावेळी आप्पांची प्रकृतीबद्दलही विचारणा होत आहे. आप्पा, आपली तब्येत कशी आहे अशीही मतदारसंघातील मतदार राजा विचारत आहेत. कारण उमेदवारी अर्ज भरल्यानंतर 1 ते 2 दिवसानंतर आप्पांची तब्येत अचानक बिघडल्याने दवाखान्यात ऍडमिट झाले होते. त्यानंतर काही दिवसातच तब्येत सुधारणा झाल्यानंतर प्रचारात पुन्हा उडी घेतली. कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांच्या उत्साहात भर पडली. माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी आमदार कैलास बापू पाटील, ॲडव्होकेट संदीप भैया पाटील, घनश्यामांना पाटील, माजी शिक्षक आमदार दिलीपराव सोनवणे यांच्या महाविकास आघाडीचे सर्व मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते हे परिश्रम घेत आहे. लोकांचा एकच ध्यास, आता प्रभाकर आप्पाला साथ असा प्रचारातून घोषणांच्या गरजा सुरू आहे. एक ठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत होत आहे. प्रभाकर आप्पा सोनवणे यांना दोन मुलं पायाला भिंगरी लावून मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत व आप्पांना एक संधी द्या, आप्पा मतदारसंघाचे संधीचे सोनं करेल व विकास कामांच्या बाबतीत पूर्णपणे आप्पा सक्षम राहतील. चोपडा शहरातील मोठ्या प्रमाणात मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.